प्रचंड मानसिक हे पाऊल उचलत आहे कारण समाजामध्ये वाल्मिक सारखी प्रवृत्ती एवढी प्रचंड वाढत चाललेली आहे की तुम्ही प्रामाणिकपणे कामच करू शकत नाही अशी परिस्थिती आहे तुम्हाला टप्प्याटप्प्याने मी माझ्या व्यवसायामध्ये प्रामाणिक काम करणाऱ्या व्यवसायामध्ये झालेल्या त्रासाची बाजू मांडतो पंचवीस वर्षाच्या राजकारणात कधीही कोणत्याही व्यक्तीने मला सांगावं भरत जाधवने आमच्याकडून चुकीच्या पद्धतीने इतर राजकारणी लोक कमवतात तसे कमवले चार वर्षापूर्वी जामखेड तालुक्यामध्ये चार पाच वर्षापूर्वी बिल्डिंगचं चा काम चालू केलं रमेश आसवी इनुस सय्यद बेबीचंद धानवडे आणि मी आता रमेश आणि निलेश गाय सचिन काय तो वाद झाला मला माहीत नाही परंतु तीन अडीच तीन वर्षांपेक्षा जास्त काळ झाला त्या बिल्डिंगचं काम पूर्णपणे बंद पाठेल दहशतीच्या जोरावर निलेश गायल सचिन गायळ एक प्रत्येक वेळेस आली की त्यांच्या दोन दोन चार चार गाड्या साईडवर येणार पाच पंचवीस तीस पोर उतरणार दहशत माजवणार तिथे एक प्रकारची बुकिंग होत नाही आज जवळपास तीन साडेतीन चार कोटी रुपये टाकून म्हणजे त्याच्यात बँकेचं कर्ज घेऊन एवढा सगळा लॉसेस इथं सहन करतोय म्हणजे ती सहन होता अशा पद्धतीने ही गोष्ट झालेली आहे बँकेचं कर्ज वेगळं त्याचं व्याज वेगळं जामखेडच्या पुढे भूम तालुक्यामध्ये विटामिन प्लांट आहे का तर मला माहिती नवी मुंबईत हे लोक आपल्याला काम करू देणार नाहीत का तर राजकीय त्रास एवढा प्रचंड आहे म्हणून मी तिकडं काम चालू केलं तिथं एका कामामध्ये बीडचे मुन्नाभाई आणि संदीप आदमनी यांना पार्टनर घेतलं त्यांनी नव्वद लाख रुपये लावले दहा महिन्यात बारा महिन्यात त्यांनी साठ लाख रुपये प्रॉफिट घेतले पाच दहा लाखून भांडण केले मारामारे पर्यंत आले माझ्या पार्टनरला दुसऱ्या मी तेही बोललो देऊन टाका आपापसात भांडण नको म्हणलं त्याबाबत तुम्ही सगळी माहिती घेऊ शकतात ऑन रेकॉर्ड आहे पण त्याच्यानंतर जीएसटी बिलं देताना त्या लोकांनी सगळी बोगस बिलं दिली आज कंपनीला सगळ्या संकटाला फेस करावं लागत काही आमची एक पैशाची चुकी नसताना ह्या चुकीच्या भांबट्या लोकांनी चुकीच्या पद्धतीची वागणूक दिली त्याच्यानंतर जुराणी नरेंद्र जुराणी हे प्रकरण तर एवढं विचित्र आहे की नवी मुंबईच्या राजकीय लोकांना हाताशी धरून ज्याला लहानाचा मोठा केला ज्याला समाजात वावरायचं शिकवलं आज त्याला मी कामं पण घेऊन दिली पैसे पण दिले आणि त्याचा हिशोब करताना मग कधी एका राजकीय नेत्याच्या आश्रयाला जायचं तर कधी दुसऱ्याला जायचं एक वेळेस तर तो हिशोब चालू आहे आणि रातोरात दत्ता हंगाळे यांनी पाच लाख रुपये घेऊन त्यांना भारतीय जनता पार्टीचं जिल्हा सचिव केला युवा मोर्चाच काही संबंध नसताना काही कारण नसताना आणि राजेशरी दिला पुढे व्यवसायात पार्टनर झाले काही था व्यवसाय माहित नाही पण करोडो रुपये जमिनी घेतात प्रॉपर्टी कमवत आहेत काम का तर प्रत्यक्षात काही दिसत नाही अशा पद्धत त्या जमिनीच्या विषयामध्ये सुद्धा म्हणजे इकडे तर कामातले पैसे बुडवलेच प्लस वरून बदनामी केली तरी जमिनीच्या एका व्यवहारामध्ये मदत केल्या कारणाने नियमाप्रमाणे कमिशन द्यायचं एक लाख रुपये कमिशन दिलं बाकीचं देत असताना हात वर केले शिवीगाळ केली त्याच्यामध्ये दत्ता गंगाळीने तर रँग धमकी दिली काही संबंध नसताना फक्त कारण का तर सिवूडमध्ये एंटर अख्या सिवडमध्ये सामाजिक काम करतो म्हणून ते तो सोडा ह्या सगळ्या विषयामध्ये जोराणीच्या घरातले आया त्याचा बाप त्याचे सासरा त्याचा मेहुना त्याची बायको ह्या सगळ्यांना या गोष्टी माहिती त्यांनी मला फसवलेले किंवा कि मौना फसवतोय तो, तो मला त्रास देतोय तरी देखील तुम्हाला सांगतो हे लोक काही बोलत नाही हे सुद्धा या घटनेला तितक्याच जाऊ आहे दत्ताची बायको अश्विनी ताईचं काही माझा संबंध नाही डायरेक्ट मला बोलते म्हणजे चार माणसं चार चौकात कॉलर पकडून जर कॉलर पकडले तर काही इज्जत नाही काय संबंध म्हणजे बदनामी करायला किंवा एखाद्या माणसाला टार्गेट करायचं काहीतरी मर्यादा असते ना तो विशाल डोळस काही संबंध मला कळत नाही उलट दोन हजार पंधराला प्रचंड मला बदनाम केलं आणि आता त्याचे काही कार्यकर्ते सहकार्य तो सचिन शिंदे आहे तो अभिलाष मेहती आणि आणखी काही काही बोलत राहतात कसाही तो सचिन तर सारखा शिवाय देत राहायचा भर असते काय संबंध आहे म्हणजे एखाद्या माणसाला त्रास देण्याची मर्यादा काहीतरी काहीतरी लिमिट तुम्हाला सांगा बरं त्यांच्या कधी कोणत्या आर्थिक विषयात मी नुकसान दिलेलं नाही विषयात पडत फक्त भ्रष्टाचाराच्या विरुद्ध प्रामाणिकपणे मी आवाज उठवतो माझी एकच विनंती फक्त शासनाने जुराणीने केलेल्या कामाची चौकशी आणि वॉर्ड क्रमांक एकशे आठ मधल्या सगळ्या कामाची चौकशी केली तर तुम्हाला याच्यातच करोड रुपयाचा घोटाळा दिसेल मग हे करोड रुपयाच्या घोटाळ्यातून पैसे कमवलेले लाखो रुपये यंत्रणेला वाटायचे किंवा एखाद्या तरी राजकीय नेत्याला द्यायचे आणि त्यांना हाताशी धरून त्रास देत राहायचा हाच कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात झालेला आता कर्जत तर एवढा मोठा त्रास आहे करोडो रुपये टाकून तिथं जमीन विकत घेतली तिथं मला प्रोजेक्ट करायचा होता त्या एजंट दिनेश गायकवाडच्या माध्यमातून दहा पंधरा लोकांनी पैसे घेतले जवळपास एक करोड रुपयाच्या आसपास ऐंशी नव्वद लाखापेक्षा जास्त कमिशन घेतलं सगळ्यांनी आणि तिथले स्थानिक शेतकरी ऑलरेडी ते पण कमिशन घ्यायला दत्ता पवार म्हणजे राकेश पवार काय का नाव आहे दत्ता पवार रुपेश पवार संतोष पवार ह्या सगळ्यांनी कमिशन घेतलं इतर सगळ्यांनी घेतले ह्या दोघं तिकडणी जाड़ तर या गावातल्या लोकांनी तर दत्ता पवार रुपेश पवार यांनी तुम्हाला सांगतो एवढं मोठ्या प्रमाणात लुटलं झाडं तोडली झाडाचे पाच सात लाख रुपये घेतले त्या जमिनीला रस्ता द्यायचा आहे तर रस्त्याला तीन चार लाख रुपये वेगळे घेतले रस्ता बनवायचे पण दोन तीन लाख रुपये वेगळे घेतले त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे नुसतीचे तीन लाख रुपये वेगळे घेतले तिथं ब्रिज बांधायचा आहे तो ब्रिज बांधायला वीस लाख रुपये खर्च आला तर ते पंधरा लाख रुपये दिलेले पाच लाख रुपये मला द्यायचे तोही बांधून घेतला आणि माझ्या जमिनीला जाणारा रस्ता खोदून टाकला का तर त्यांना कि मला जमीन विकून द्यायची नाही दे, मला प्रोजेक्टही करू द्यायचा नाही आणि पैसे निवड लोबाडत राहायचे अक्षरशः म्हणजे आज बँकेचं कर्ज आणि ह्या लोकांचा त्रास वाल्मिक सारख्या प्रवृत्ती नवी मुंबईत असल्याचा आरोप भरत जाधव यांनी केला तसंच रायगड जिल्ह्यातील कर्जत पोलीस ठाण्यात नवी मुंबई येथील भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी विष प्राशंग करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला शनिवारी पंधरा फेब्रुवारी झालेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ आली असून त्यांना तातडीने नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आली आहे मिळालेल्या माहितीनुसार भरत जाधव आर्थिक अडचणीमुळे प्रचंड तणावात होते नवी मुंबईमध्ये जमिनीच्या संदर्भात कामे करताना काही लोक त्यांना अडवणूक करून नाहक त्रास देत आहेत तर त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये कर्जत तालुक्यातील सापेले येथे पंधरा एकर जागा खरेदी केली होती मात्र या जमिनीत जाण्यासाठी स्थानिकांनी रस्ता आढळल्याने त्यांनी काही लोकांना मोबदला देऊन रस्ता खुला केला दोन हजार चोवीस मध्ये हीच जागा त्यांनी अन्य व्यक्तीला विकली परंतु नव्या मालकाला देखील स्थानिकाकडून अडवणूक सहन करावी लागली भरत जाधव यांच्या फार्म हाऊस मधून हजारो ब्रास माती चोरल्या गेल्याची तक्रार त्यांनी ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कर्जत तहसीलदाराकडे केली होती त्यांनी त्यामध्ये काही लोकांची नावे देखील नमूद केली होती मात्र अद्याप कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप ते करत आहेत भरत जाधव यांनी जीवन संपविण्यापूर्वी फेसबुकवर एक व्हिडिओ शेअर केला मी प्रामाणिक व्यवसाय करतो तरी मला त्रास दिला जात आहे माझी कामे बंद पाडली जात आहेत असे त्यांनी आपल्या व्हिडिओत म्हटले आहे यानंतर ते थेट कर्जत पोलीस ठाण्यात गेले आणि प्राशन केले हा प्रकार लक्षात येताच पोलिसांनी त्यांना तत्काळ रुग्णात दाखल केले सध्या भरत जाधव यांच्यावर नवी मुंबईतील अपोलो रुग्णात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे या घटनेनंतर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे आणि संबंधित प्रकरणाची चौकशी केली जात आहे